नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आज नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची एक रॅली निघाली होती. आणखीन त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या वगैरे वगैरे ॲज it is या सगळ्या याच्यावर त्यांनी पवारसाहेबांनी रॅली काढली होती. नेहमीप्रमाणे सुप्रिया सुळे वगैरे या सगळे लोक त्या रॅलीमध्ये होती. मोठी रॅली होती आणि त्याच्यात पवारसाहेबांनी एक भाषण केलं. पवारसाहेबांनी एक काही दिवसापूर्वी पण एक असं स्टेटमेंट केलं होतं की महाराष्ट्रामध्ये अस्थिरता निर्माण होती, आणखीन ही वीण उसवली नाही पाहिजे, सामाजिक वीण उसवली नाही पाहिजे वगैरे असं काहीतरी त्यांनी भाषण केलं होतं. आजचा विषय म्हणजे ही सामाजिक वीण उसवली जाते का, आणि उसवली जात असेल तर हे कोणामुळे उसवली जाते? आता पवारसाहेब पवारसाहेब आज गेली अकरा वर्ष सत्तेपासून लांब आहेत. पवारसाहेब, त्यांची कन्या, त्यांचा पुतण्या, अडीच वर्ष मधल्या काळामध्ये त्यांनी राजकारण केलं आणि ते राजकारण जे काही घाणेरडं राजकारण केलं, ज्याच्यात महाराष्ट्राची त्यांनी वाट लावली उद्धव ठाकरे नामक माणसाला मुख्यमंत्री करून, त्याचा पश्चाताप, तर त्याची फळं ते भोगत आहेत. पण कसं आहे की गेल्या अकरा वर्षामध्ये म्हणजे अडीच वर्ष सोडली मधली तर नऊ साडेनऊ वर्ष पवारसाहेबांचं कुठेही काय म्हणतात त्याला हे नाही आहे, सत्तेत कुठेही नाही आहेत ते. आणि आता ते हरले पण आहेत याच्यामध्ये, विधानसभेमध्ये दणगड दणदणीत पराभव झालेला आहे त्यांचा. असंही पवारसाहेब कधीही महाराष्ट्रावर स्वतःची पकड ठेवू शकले नाहीत. पण एकच आहे की पवारसाहेब एक मोठा नेता आहे, महा मराठा समाजाचा एक मोठा नेता आहे, महाराष्ट्राचा एक मोठा नेता आहे आणि त्यांच्या काही पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत, त्याच्यामुळे आजही पं चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीव्या वर्षी पवारसाहेब ॲक्टिव्ह आहेत, हे त्यांचं कौतुक आहे. पण एक आहे की पवारसाहेबांनी आजपर्यंत कधीही कुठलंही पॉझिटिव्ह राजकारण केलं नाही. आता शेतकऱ्यांना काय म्हणतात त्याला हे द्या, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. मग अडीच वर्ष असताना शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी किंवा सातबारा कोरा पवारसाहेबांनी उद्धव ठाकरेंतर्फे का नाही केला? पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा राजकीय म्हणजे सामाजिक वीण. सामाजिक वीणमध्ये पवारसाहेब सामाजिक सामाजिक व्यभिचार करण्यामध्ये स पवारसाहेब किती मोठे पटाईत आहेत हे मी लोकांना सांगायची काही गरज नाही आहे. म्हणजे आधी मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, आता मराठ्यांना आरक्षण द्यायचं, मग मराठ्यांना आरक्षण द्यायचं तर ते दिल्लीमध्ये त्याच्यावर संसदेमध्ये तो ठराव पास करायचा. म्हणजे हे कधीही जागेवर असताना यांनी कधी केलं नाही. म्हणजे चौऱ्याण्णव सालचा तो काय त्यांनी उद्योग केला त्याच्यामध्ये मराठ्यांची तर फार त्यांनी म्हणजे त्याच वेळेस मराठ्यांना आरक्षण दिलं असतं तर आज ही वेळ आली नसती. पण त्यांना मराठ्यांना कधीच आरक्षण द्यायचं नव्हतं, त्यामुळे त्यांनी चौऱ्याण्णवच्या जी आरमुळे त्यांनी त्यांची सगळी ती वाट लावली. आणि आजही मराठ्यांना आरक्षण न मिळण्यासाठी ते आटोकाट प्रयत्न करत आहेत. देवेंद्र फडणवीसांनी जे दोन हजार अठरा साली मराठ्यांना आरक्षण दिलं ते मराठ्यांचं आरक्षण यांनी टिकवलं नाही सुप्रीम कोर्टामध्ये काय, आणि आता मराठा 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 करतायत. मग आता मराठ्यांना मराठ्यांनी यांना मतं दिली नाहीत विधानसभेच्या वेळेस, त्यावेळेस मग आता ते मधनच त्यांना ते मंडल यात्रा काढायची वेळ आली काढली. इतके दिवस त्यांना एवढ्या वर्षाच्या पन्नास साठ वर्षाच्या ह्याच्यामध्ये कधी त्यांना मंडल कमंडल आठवलं नाही त्यांना काय, त्यामुळे ते काही त्यांचं शिजत नाही. आज त्यांना पुढे इत हे म्हणजे हे म आज त्यां आज त्यांना पुढे कुठेही त्यांना स्वतःला तर कुठे मंत्रिपद किंवा सत्तेत ते येऊ शकत नाहीत असं त्यांना एकंदर दिसतंय. आणखीन मुलीचं तर काय काहीच होऊ शकत नाही त्यांच्या, तिला कधीच मंत्रिपद मिळू शकत नाही. तिला मंत्रिपद पाहिजे असेल तर तिने भाजपत जॉईन करायला पाहिजे. पण आणि ह्यांना डोळ्यात खूप तो तो देवेंद्र फडणवीस, आणि ते देवेंद्र फडणवीस हा त्यांच्या त्यांना आत्तापर्यंत तरी शेरास सव्वाशेर म्हणून पुरून उरलेला आहे. जे पवारसाहेबांनी आजपर्यंत आयुष्यात केलं काय, नुसती रा काय म्हणतात त्याला सामाजिक वीणच त्यांनी काय म्हणतात त्याला उसवत बसले ते. पण मुळात महाराष्ट्राची सामाजिक वीण इतकी घट्ट आहे की पवारसाहेबांसारखे लोक ते उसवू शकत नाहीत. काय आज त्यांनी ती तो मोर्चा काढून सामाजिक वीण उसवणार वगैरे वगैरे, सामाजिक वीण पवारसाहेब तुम्ही उसवतायत काय. हे तुम्ही मराठ्यांना आरक्षण दिलं नाही, तुम्ही मराठ्यांना वर येऊ दिलं नाही, तुम्ही मराठ्यांना काय म्हणतात त्याला वाममार्गाला लावलं. तुम्ही कधी म मराठ्यांना तुम्ही एवढे स्ट्रॉंग मराठा असताना स्वतःला स्ट्रॉंग मराठा नेता, जाणता राजा वगैरे स्वतःला म्हणून घेत असताना तुम्ही जाणता राजाचं कुठलंच हे केलं नाही. ऑन the contrary जो खरा जाणता राजा शिवाजी महाराज आहेत त्या शिवाजी महाराजांनाच तुम्ही बदनाम करण्याचा प्रयत्न केला आणि तो शिवाजी महाराजांचा महाराजांना जाण हे करायचा प्रयत्न केला म्हणजे ते सेक्युलर बिक्युलर दाखवणं आणि ते तुमचे त्याच्यावर वेगळा व्हिडिओ कधीतरी बनवू. पण हा सगळा तुम्ही तो प्रयोग केला आणि ते का एकदम मुसलमानांना खुश करण्यासाठी काय, तुम्ही ना म मराठ्यांना कधी खुश केलं, ना ओबीसींना कधी खुश केलं, ना आंबेडकरांना दलितांना कधी खुश केलं. तुम्ही फक्त शाहू फुले आंबेडकर नाव घेतलं, पण शाहू फुले आंबेडकरांची तुम्ही कुठली एखादी तरी हे काय म्हणतात त्याला किमया दाखवली का? आता शाहू महाराज एवढा मोठा माणूस, एवढा छत्रपती माणूस, या शाहू महाराजांनी मोठी मोठी हॉस्टेल्स बांधली त्या तिथे आणि सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना त्यांनी शिक्षण तिथे दिलं. त्यांनी पहिलं आरक्षणाचे जनक म्हटलं तर शाहू महाराज आहेत की ज्यांनी त्यावेळेस पन्नास टक्के आरक्षण दिलं होतं. हा एवढं मोठं ते आज तुम्ही विद्याप्रतिष्ठान काढलं, विद्याप्रतिष्ठान काढलं तर असे किती तुम्ही मुलांना तिथे फुकट शिकवलेलं आहे काय? किती लोकांना तुम्ही इतर ठिकाणी कुठून फुकट शिकवलेलं आहे? किंवा अन्नछत्र कुठे तुम्ही घातलेलं आहे की गरीब मराठा विद्यार्थ्यांना किंवा मराठी विद्यार्थ्यांना यां आपण शिक्षणासाठी जेव्हा आलेत तेव्हा त्यांचं अन्न त्यांना जेवणा खाण्याची फुकट सोय केली का? दिल्लीमध्ये जे यू पी एस सीला मराठी लोकं जातात, कमी जातात फार, पण जे जातात त्या लोकांना तुम्ही कधी तिथे दिल्लीमध्ये कोणासाठी कधी मराठी माणसाला राहायची सोय तुम्ही केलीत का? काय कुठे मरा मराठा भवन किंवा मराठी भवन तुम्ही बांधलत का की जिथे मुलांना शिक्षणासाठी काही करता येऊ शकेल, असं कधी काही केलत का? काय किंवा हे हा एक तुम्ही तुम्ही हे तर काहीच केलं नाही, पण तुम्ही शाहू महाराजांचं नाव घेतात. त्याच्यानंतर त्या फुल महात्मा ज्योतिबा फुले, मग ज्योतिबा फुले यांनी जे काही प्रयत्न केले मुलं स्त्रियांना शिक्षण द्यायचं, गरीब ओबीसींना शिक्षण द्यायचं किंवा सगळ्यांना शिक्षण देण्याचा जो काही त्यांनी घाट घातला, तुम्ही कधी असं स्पेसिफिक शिक्षणावर कधी तुम्ही भर दिला का? तुम्ही समाज बदलण्याच्या दृष्टिकोनातून, तुमचं समाज बदलण्याचा दृष्टिकोन म्हणजे पुरोगामी म्हणजे हिंदू धर्माला कसं खड्ड्यात घालता येईल हाच तुमचा शरद पवारांचा सगळा हे होता खेळ, म्हणजे ते खेळ खेळायचे. मुसलमानांचा त्रि ट्रिपल तलाक त्याला ह्यांचा विरोध, मुसलमानांच्या द्विभार्या प्रतिबंधकला त्याला ह्यांचा विरोध, मग देऊळ पाडायचं असेल तर हे पहिल्यांदा पाडणार, मशीद मशीद रस्त्यामध्ये येत असेल तर हे पहिले आडवे येणार. मराठी माणसासाठी, मराठी माणसाला वरती येण्यासाठी पवारसाहेबांनी काय केलं? आणि आज आज हे जे काय म्हणतात त्याला उ काय वीण उसवली जाते, वीण तुम्ही उसवण्याचा प्रयत्न करतायत, कारण जरांगेला तुम्हीच उठवलेलं आहे, तुम्हीच त्याचे सगळे फीडबॅक देणार आहेत. आता अमित शाह ह्याच्यावर आजपर्यंत जी जी आंदोलनं झाली आहेत त्या आंदोलनाचे फायनान्सर कोण, आणखीन सपोर्टर कोण, हे सगळं ते आज बाहेर काढतील काही दिवसांनी, काही महिन्यांनी, त्यावेळी सगळं कळेल, ते कुठे जात नाही, कळलं का? आज ओबीसींचा मंडला म मंडलाचा तुम्ही अर्धवट का काढलात, पाऊस म्हणून तुम्ही हे दिलं, तसं नाही आहे. तुम्हाला त्याला आज तुम्हाला मराठ्यांचा तुमच्यावर विश्वास नाही, आज तुमचा शेतकऱ्यांचा तुमच्यावर विश्वास नाही. शेतकऱ्यांसाठी तरी तुम्ही काय केलं? हमी भाव योजना आणली का? काय जी तुम्ही काय म्हणतात त्याला कर्जमाफी दिली तुमच्या काळामध्ये, जेव्हा ॲग्रिकल्चर मिनिस्टर असताना, त्यावेळेस ती कर्जमाफी दिली म्हणजे काय, तुम्ही तुमची सगळ्यांची जी खाजगी कर्ज होती ती सगळी तुम्ही हे केली. त्याच्यामध्ये एक लिस्टच आहे किती कोटी रुपये इंडिव्हिज्युअल लोकांचे हे केलेले आहेत. म्हणजे खऱ्या गरीब माणसाला कर्जमाफी मिळालीच नाही त्या ह्याच्यामध्ये. आणि ही कर्ज जी काय आहेत, आज शेतकरी आत्महत्या करतोय, ह्या कर्जांमुळे आत्महत्या करत नाही आहे, खाजगी सावकारीमुळे आत आत्महत्या करतोय. खाजगी सावकारीचा जो आत्महत्याचा जो प्रकार आहे काय, तर तो प्रकार, ते खाजगी सावकार कोण आहेत? सगळे सगळे तुमचेच राष्ट्रवादीचे किंवा काँग्रेसची जी लोकं आहेत हीच हेच सगळे खाजगी सावकार आहेत, कळलं का? आणि ह्याच खाजगी सावकारी का सावकारांमुळे आज काय म्हणतात त्याला शेतकरी आत्महत्या करतो. हे तुमच्या मुलीला माहिती नाही का? हे तुम्हाला माहिती नाही का? खाजगी सावकार म्हणजे तुमचीच लोकं आहेत सगळी ती. मग ती सावकारी बंद करायला तुम्ही आजपर्यंत काय केलं? एवढ्या वर्ष, आज पन्नास साठ वर्ष तुम्ही राजकारणात आहात आणि साठ वर्षात तुम्ही फक्त महाराष्ट्राची राजकीय वीण उसवण्याचाच कार्यक्रम केला. आज सामाजिक वीण उसवण्याचा कार्यक्रम करतायत. आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, व्यवस्थित सगळं हँडल करतोय, सगळ्या गोष्टी व्यवस्थित हँडल केलेल्या आहेत त्यांनी आणि इथूनही पुढे करेल. त्यामुळे तुम्ही सामाजिक वीण उसवण्याचा प्रयत्न केला तर ते तुमच्या अंगाशी येणार नाही एवढं बघा फक्त, कळलं का? सामाजिक वीण उसवायचा कार्यक्रम तुम्ही लावला आहे काय आज, कारण तुम्हा तुमच्याकडे तुम्ही आज पॉझिटिव्ह काम कधीच केलं नाही. तुम्ही केलं आहे तर फक्त विध्वंसकच कामं केलेली आहेत. म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री झाल्यावर मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले काय, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या, किंवा वोरा कमिशनमध्ये कोणाचं नाव आहे, आज जिथे तिथे आहे सगळीकडे तुमचंच नाव आहे. फक्त तुम्ही ते हुशारीने केलेलं आहेत मा त्यामुळे. पण काय म्हणतात त्याला, आग लागल्याशिवाय धूर निघत नाही हे. आणि तुम्ही आज जी काही काय म्हणतात त्याला वीण वीण उसवायचा प्रयत्न करतायत ना, ते महाराष्ट्राची वीण शिवाजीराव महाराजांनी एवढी घट्ट घालून ठेवलेली आहे की ती कितीही तुम्ही इतर जातींचा द्वेष केलात किंवा हिंदू धर्माचा तुम्ही द्वेष केलात तरीही ही वीण उसवली जाणार नाही. कळलं? आज एवढंच, धन्यवाद.